नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे येवला तालुक्यातील दुरावस्था झालेल्या रस्त्यांची. येवल्यातील नेवरगाव देशमाने शिवरस्त्याची दुरावस्था, ट्रॅक्टरमधून अंत्यविधी नेण्याची वेळ. येवला तालुक्यातील प्रमुख गावांना जोडणारा नेवरगाव व देशमाने हा चारी क्रमांक 29 जवळील शिवरस्ता असून या ठिकाणी सुमारे 150 लोकसंख्या वस्ती असलेल्या लोकसंख्या आहे. मात्र पावसाळ्यात येथील नागरिकांना रस्त्याच्या समस्या अभावी प्रचंड समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. दैनंदिन गरजांसाठी तसेच शाळकरी मुलांना गावात जाण्यासाठी हा रस्ता चिखलमय झालेला आहे. दुर्दैव एवढं की साध्या अंत्यविधीला सुद्धा नेण्यासाठी पायी चालणे कठीण असून ट्रॅक्टरच्या माध्यमातून नागरिकांना अंत्यविधी नेण्याची वेळ आल्याने हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.